आपल्या स्वतःच्या गरजा, आपल्या स्वतःच्या इच्छा किंवा आपल्या स्वतःची स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रत्येक माणूस धडपडत असतो. आपल्या प्रत्येकाला स्वतःचा आनंद महत्त्वाचा असतो आणि आपण स्वतःला प्रोटेक्ट करत असतो, स्वतःला सांभाळत असतो, स्वतःला वाचवत असतो वेगवेगळ्या नेगेटिव्ह गोष्टींपासनं, संकटांपासनं, वाईट गोष्टींपासनं किंवा स्वतःला सांभाळण्यासाठी आपण धडपडत असतो, स्वतःला जपण्यासाठी, सावरण्यासाठी धडपडत असतो. पण काही वेळेला असं होतं की आपल्या बोलण्यामुळे किंवा आपल्या वागण्यामुळे समोरच्या माणसाला काही त्रास होत असेल, काही दुःख होत असेल किंवा काही नुकसान त्याचं होत असेल, कुठल्याही पातळीवरती असेल, तर ते किती प्रमाणात समजून घेतलं जात आहे किंवा किती किती ते त्याच्याकडे आपण लक्ष देतो आहोत, हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे रोजचं आयुष्य जगण्यासाठी. आणि हा विचार जर प्रत्येकाने केला ना तर इतकं सगळ्या गोष्टी सोप्या होऊन जातील, सहज होऊन जातील आणि त्याच्यामुळे खूप कलह टळतील, खूप वादही टळतील आणि बऱ्यापैकी शांतता सगळीकडे राहील. त्याच्यामुळे हा मुद्दा आज आपण इथे चर्चेला घेतलेला आहे. नमस्कार, मी पल्लवी पाटणकर, मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित सगळ्या गोष्टींवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला यात आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून चार व्हिडिओज येतात आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण आपल्या मनाशी संबंधित गोष्टी बोलत असतो. तर आज आपण बघतो आहोत की एम्पथी ज्याला आपण म्हणतो की दुसऱ्याच्या जागी जाऊन विचार करणं, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे रोजचं आयुष्य जगण्यासाठी. आपली संवेदनशीलता कमी होऊ नये किंवा आपली संवेदनशीलता व्यवस्थित जागेवर असावी, हे खूप महत्त्वाचं आहे आपल्याही आनंदासाठी आणि समोरच्या माणसाच्या आनंदासाठी. तर इथे काय होतं, बऱ्याचदा आपण जेव्हा समाजामध्ये वावरतो ना, खूप वेळेला असं दिसतं की एखाद्या रांगेमध्ये तुम्ही उभे आहात, तिकीट काढण्यासाठी असेल किंवा कुठल्याही गोष्टीसाठी असेल, तर रांग मोडून पुढे जाणारी लोकं किंवा दुसऱ्याला ढकलून गाडीमध्ये चढणारी लोकं असतील किंवा रस्त्या रस्त्यावरती चालताना सुद्धा की आजूबाजूला कोण आहे, लहान मूल आहे, म्हातारा माणूस आहे याचा विचार जराही न करता अगदी भरधाव वेगाने गाडी चालवणारे चालक असतील, तर इथे आपल्याला जी वृत्ती दिसते त्याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने ही गोष्ट जाणवते की आपल्या वागण्यामुळे कोणाला तरी त्रास होऊ शकतो, कोणाला तरी वेदना होऊ शकतात, हा विचारच नाहीये अजिबातच. म्हणजे मला पुढे जायचंय, मला घाई आहे, मला जागा मिळायला पाहिजे, मला एखादी गोष्ट सगळ्यांच्या आधी मिळाली पाहिजे आणि माझं सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, हाच विचार इतका प्रामुख्याने, म्हणजे त्याला इतकं महत्त्व असतं की ते करत असताना ते कुठल्या पद्धतीने मी करतो आहे किंवा कुठल्या पद्धतीने मला माझ्या गरजा पूर्ण होत आहेत ती पद्धतच बघितली जात नाही.
म्हणजे त्या पद्धतीमुळे किंवा त्या वागण्यामुळे समोरच्याला किती आणि कशा कशा प्रकारे त्रास होऊ शकतो किंवा कधी कधी जीवघेणाही त्रास होऊ शकतो, हाही विचार लोकांच्या मनात येत नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हा विचार करणं हे खूप जास्त गरजेचं आहे. एम्पथी म्हणजे दुसऱ्याच्या जागी जाऊन विचार करणं. याचा अर्थ दुसरा दुसऱ्याचं जे दुःख आहे, दुसरा माणूस तुम्हाला जेव्हा कुठलीही गोष्ट त्याच्या आयुष्यातली काहीतरी सांगतो आहे, काहीतरी प्रॉब्लेम्स असतील किंवा काही असेल, तर त्यात काय एवढं मोठं किंवा त्याच्यात काय रडत बसण्यासारखं किंवा हे काय एवढंच असतं रे, असं न करता तिथे आपण त्याचा त्रास समजून घेणं की ठीक आहे, त्याला त्रास वाटत असेल, म्हणजे आपण त्या जागी असतो तर कदाचित आपल्याला ते एवढं मोठं वाटलं नसतं, पण एक व्यक्ती म्हणून आपण दुसऱ्याच्या भावनांचा आदर करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याला जर एखादी गोष्ट त्रास देते आहे किंवा त्याचा त्रास होतो आहे तर कुठेतरी त्याची मानसिकता ही कमकुवत झालेली आहे असं समजण्यापेक्षा कुठेतरी त्याला ताकदीची गरज आहे किंवा आधाराची गरज आहे किंवा चांगल्या एका पुशची गरज आहे असं आपण समजून आपण त्याच्यासोबत राहून त्याला तो आधार देणं म्हणा किंवा त्याच्या भावनांना व्हॅलिडेट करणं की ठीक आहे, हे दुःख होऊ शकतं, हा त्रास होणं आणि ते ते अनुभवणं हे तुझ्यासाठी खूप मोठी गोष्ट, चॅलेंजिंग असू शकते, हे आपण तिथे करू शकतो, ज्याला आपण एम्पथी म्हणतो. मग आत्ता जी आपण थोड्या वेळापूर्वी उदाहरणं बघितली तिथे एम्पथी तर नसतेच, पण आपल्यामुळे कोणाला तरी त्रास होतोय हा विचारच नसतो. फक्त आपल्या गरजा पूर्ण करायच्या आहेत, आपल्याला पुढे जायचंय इतकंच असतं. हे हे कितपत योग्य आहे? म्हणजे आपल्याला आपल्या गरजा पूर्ण करायच्यात, आपला आयुष्यातला आनंद आपल्याला मिळवायचा आहे, हे सगळं बरोबर आहे, पण ते करत असताना आपण दुसऱ्यांवरती अन्याय करतोय का, आणि करत असू तर ते कितपत योग्य आहे ह्याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. आपण आपल्याच नकळत आपल्या बोलण्यातून किंवा आपल्या वागण्यातून कितीतरी लोकांना लोकांना दुखावतोय का, किंवा कितीतरी लोकांना अडचणीत टाकतोय का, कितीतरी लोकांना त्यांना मिळणाऱ्या गोष्टींपासून आपण वंचित करतो आहोत का? केवळ आपल्याला पुढे जायचंय, केवळ आपल्याला आपल्या गरजा भागवायच्या आहेत, केवळ आपल्याला आपली सोय बघायची आहे म्हणून आपण काही लोकांवर लोकांना दुर्लक्ष करणं किंवा त्यांना हलकी वागणूक देणं, कमी दर्जाची वागणूक देणं, असं काही करत असू तर आपण त्याचा विचार करणं गरजेचं आहे की माणूस कुठल्या पातळीवरती जगतोय किंवा काय काम करतोय किंवा त्याची आर्थिक परिस्थिती काय आहे, याहीपेक्षा याही पलीकडे जाऊन तो एक माणूस आहे, त्यालाही मन आहे, त्यालाही भावना आहेत आणि पैसा किंवा सामाजिक स्थान किंवा स्टेटस या सगळ्या गोष्टी बाजूला सारल्या तर दुःख हे गरीबालाही होतं आणि श्रीमंतालाही होतं ना, वेदना ह्या दोघांनाही सारख्याच होतात.
मग जर आपण एखाद्या माणसाला कमी लेखून किंवा त्याच्या भावनांना कमी लेखून आपण जर त्याला कमी दर्जाची वागणूक देत देत असू तर हे कितपत योग्य आहे, किंवा आपल्या सोयीनुसार आपण त्याचा वापर करत असू तर हे कितपत योग्य आहे. त्यामुळे ह्या गोष्टीचं भान आपण ठेवलं पाहिजे. ही एक आपली सामाजिक बांधिलकी आहे. आपल्यावरती समाजाचे असंख्य ऋण असतात, असंख्य उपकार असतात. आपण या समाजामध्ये जगतो, आपल्याला वाटतं की नाही आपण आपल्या कर्तृत्वाने मिळवलेलं आहे, पैसा म्हणा, नाव म्हणा, जे काही आहे ते माझं मी मिळवलेलं आहे. पण ते माझं मी नसतं. ह्या सगळ्यामध्ये समाजाचा सहभाग असतो. तुम्ही जे जे काही मिळवताना आयुष्यामध्ये, पैसा असेल, प्रेम असेल, नाव असेल, प्रसिद्धी असेल, जे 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 काही मिळवता त्या सगळ्यामध्ये समाज हा सहभागी असतोच असतो. त्याच्यामुळे समाजाचे ऋण असतात आपल्यावरती आणि आपल्याला एक सामाजिक बांधिलकी म्हणून, आपल्याला समाजाशी असणारं आपलं एक नातं म्हणून, एक जबाबदारी म्हणून ही संवेदनशीलता जपली पाहिजे की फक्त आपल्याच माणसांच्या बाबतीत नाही तर इतरही लोक, ज्याला आपण समाज म्हणतो, ती सुद्धा, त्यांच्याशी सुद्धा आपलं एक सामाजिक पातळीवरचं नातं आहे. त्यामुळे आपल्या वागण्यातून कोणालाही त्रास होणार नाही ह्याची काळजी आपण एक माणूस म्हणून घेणं खूप गरजेचं आहे. आपली संवेदनशीलता जपणं हे खूप गरजेचं आहे. आता हे समाजाच्या बाबतीत जसं आहे तसं नात्यांच्याही बाबतीत आहे की आपल्या जवळच्या लोकांच्या किंवा जे कोणी नात्यातली लोकं आहेत ज्यांच्यासोबत आपले व्यवहार व्यवहार नाही पण एक नातं आहे, भावनिक पातळीवरच्या घडामोडी आहेत, तर तिथे सुद्धा आपल्या शब्दातून, आपल्या कृतींमधून किंवा आपल्या देहबोलीमधून, बॉडी लँग्वेजमधून काही गोष्टी अशा घडतायत का की ज्याच्यामुळे आपण समोरच्या माणसाकडे खूप जास्त दुर्लक्ष करतोय, त्याला आपण दुखावतो आहोत, आपण त्याला कुठेतरी बाजूला करत करून आपण आपलं आयुष्य पुढे नेतो आहोत आणि ह्या सगळ्यामुळे त्याच्यावरती अन्याय होतो आहे किंवा त्याला त्याचा मानसिक त्रास होतो आहे. ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. प्रत्येक वेळेला समोरचा माणूस ते तुम्हाला बोलूनच दाखवेल असं नाहीये. त्यामुळे तुमच्यामध्ये ती संवेदनशीलता असेल तर तुम्ही दुसऱ्याच्या जागी स्वतःला ठेवून विचार करून बघितलात तर कदाचित ह्या गोष्टी समजायला मदत होईल आणि ह्या सगळ्यामुळे तुमचं नातं जपायला तुम्हाला मदत होईल, तुमचं नातं सांभाळण्यासाठी किंवा ते चांगल्या पद्धतीने पुढे नेण्यासाठी त्याची मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर केलात तर त्यांनाही या गोष्टीचा उपयोग होऊ शकतो आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.